आरतीला श्री संत नामदेवराय सकाळी 3:30 वाजता ब्रह्ममुहूर्तावर गेले. त्या ठिकाणी बडव्यांचं सगळ्या वैष्णवांचं पांडुरंगाला विनंती चालली, काकड आरतीचे अभंग चालले आणि नामदेवरायांनी ते श्रवण केले, आत्मसात केले. कसे म्हणतात, कसे राहतात. आणि म्हणून नामदेवराय 7 वर्षाचे त्या ठिकाणी झाले आणि नामदेवरायांनी भगवंताकडं ओढ लावली की हे भगवंता पंढरीनाथा पांडुरंगा, माझा जन्म त्या एका शिंप्या घराण्यात झालेला आहे, तुम्ही ते थोर त्रिलोक्याचे धनी आहात, राजवैभव राज थाटात तुम्ही या ठिकाणी विराजमान आहात आणि म्हणून तुमची भक्ती आमच्या कुळाला लागू द्या महाराज आणि आमचा कुळ असं उद्धारण होऊ द्या. आणि म्हणून पांडुरंग परमात्मा आरती झाल्यानंतर नामदेवानी सलग 2 दिवस हट्ट धरला. घरी जात असत नामदेवराय, घरी गेले की नंतर आई म्हणायची, नामा जेवा, बस नामा पाणी पे. नामदेवरायांनी पाण्याला स्पर्श केला नाही. जसं आज खग्रास चंद्रग्रहण आहे आणि म्हणून 12:57 नंतर वेध लागलेले आहेत. जसं याच्यात पाणी मलमूत्रादी आदी ज्या गरोदर स्त्रिया आहेत त्यांनी काही कर्म या ठिकाणी पाळायचे आहेत. मला माहीत नाही तुम्हाला माहीत आहे की नाही, पण सगळ्या मीडियावर व्हॉट्सअपवर सगळं जगाला आजपर्यंत माहीत आहे की हे 1953च्या नंतर पहिलं खग्रास चंद्रग्रहण आहे. या ठिकाणी शुक्राने बुधमध्ये प्रवेश केलेला आहे, बुधाने मंगळमध्ये केलेला आहे, मंगळाने परत शुक्रात प्रवेश केलेला आहे. 3 ऋतू 6 अयोध्या या चंद्रग्रहणाला लागलेले आहेत. आणि म्हणून आज 7 तारखेचं बराबर 12:57 मंगळ या खग्रास चंद्रग्रहणाचे वेध चालू झालेले आहेत. सकाळी 9:41 पासून तर 11:30 वाजेपर्यंत 10:41 पर्यंत हे अनुसूचित होती, म्हणजे सामग्री साहित्य होतं. त्या ठिकाणी आपल्याला कल्पना मिथ्या आणि एक देवधर्म अशी पूजा करण्याचे योग होता आज. आणि हे सलग 93 वर्षानंतर प्रथम आलेलं आहे आणि म्हणून सर्वांनी याचे वेद पाठन करायचं आहे. आणि 12:57 पासून वेद चालू झाले. ह्या वेदात असं सांगितलेलं आहे, वेदमुषींनी ऋषींनी सर्व प्रयाग क्षेत्र तीर्थ काशी क्षेत्रातून काही मेसेज आलेले आहेत आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की वेदात 12:57 नंतर कोणी जेवू नये, पाणी प्यायचं असलं तर दक्षिणमुखीकडं राहून उभं राहून पाणी प्या, पाणी पिल्यानंतर एक तुळशीचं पान त्यानंतर खाल्लं तर चालते. आणि जे गर्भवती स्त्री आहे त्यांनी काही कांदा लसूण वगैरे कापू नये, घराच्या बाहेर निघू नये, पठण करावं, देवपूजा करण्यास चालत नाही. आणि म्हणून असे काही नैतिक कर्म आहे या खग्रास चंद्रग्रहणाचे उपक्रम आहेत. आणि हे उपक्रम 92-93 सालापासून प्रथम आलेला आहे.
त्याच्यात ज्यांचे आईवडिलांचं श्राद्ध आहे, ज्यांचे आईवडील गेलेले आहेत, पती गेलेले आहेत, अपघात झालेला आहे, त्यांच्यासाठी फार मोठं श्राद्ध आहे. आणि म्हणून त्यांनी रात्रभर दिवा लावून भगवंताचं नामस्मरण करून 8 त्रिपुटीनंतर पतीचं, सासऱ्याचं किंवा मुलांनी वडिलाचं, आईचं नामस्मरण केलं की त्यांना सप्तपुऱ्या मोक्ष प्रदान होते. असं हे आजचं खग्रास चंद्रग्रहण आहे आणि याची सूचीही भरपूर आहे. आणि म्हणून आज समर्थ सद्गुरू गजानन महाराजांचं मंदिर सकाळी 10 वाजल्यापासून बंद आहे तर रात्रीच्या 2 वाजेपर्यंत, 2 वाजता सगळी मंडळी त्या ठिकाणी सेवाधारी सगळे हजर होतील. मंदिर झाडझूड करण्यात येईल, पाण्यानं धुण्यात येईल, केमिकलना सर्व धुवून काढल्या जाईल. महाराजांचा रात्री 2:30 वाजता अभिषेक होईल, 3:30 वाजता काकडा होईल आणि ठीक सकाळी 5 वाजता आरती होईल. मंदिर धुतल्यानंतर असं वेद रुची आहे. आणि म्हणून आपणही घरादारात स्वच्छता पाळली पाहिजे. आपल्या मुलाबालांनाही त्रास होत नाही, याच्यापासून शिक्षणाचा, लग्नाचा त्रास होत नाही, शिक्षणाचा त्रास होत नाही, असं शास्त्र आहे. आणि म्हणून सद्गुरू गजानन महाराजांचं मंदिर आज ठीक दुपारी 10 वाजल्यापासून उद्या सकाळी 4 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. आणि सर्वांनी त्या ठिकाणी महाराजांचं कळस दर्शन घेतात लोक, आज जायची परवानगी नाही. असं वेदशास्त्र खग्रास चंद्रग्रहण 92 सालापासून प्रथम आलेलं आहे. आणि म्हणून नामदेवराय त्या ठिकाणी आईकडे मागणी करतात, आई अगं मला पांडुरंग परमात्मा प्रसन्न करायचा आहे, अंतर्ध्यान करायचं आहे, त्या पांडुरंगाची शक्ती मला उज्ज्वल करायची आहे. आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांचा त्या अधिष्ठान भक्त प्रल्हादांचा हा योग. आणि भक्त प्रल्हादांनी महाराजांनी विनंती केली की मी पुढचा जन्म संतांचा घेईन आणि शतकोटी अभंग तयार करीन. आणि म्हणून आईला विनंती करतात, आई आता कसं? आणि आई सांगते की अरे नामा ठिकाणी जाते, महाराजांचा आधार होईल. आणि दामाजी पंत सांगतील की नामदेव आता आपल्या ताब्यात हे असं असं येणार आहे, तू भक्ती करण्यास लाजू नको, त्यावेळेस आपण भक्ती करू. नामदेवराय 7 वर्षाचे असतात. नामदेवराय ज्यावेळेस पांडुरंगाच्या जवळ जातात, पांडुरंगाला आवळतात आणि पांडुरंग परमात्म्याला अभंगाच्या पहिल्या चरणात मागणी करतात.
देवा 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 प्रेमागत, देवा प्रेमागत.
हे देवा, हे देवा,
देवा
प्रेमागत, देवा पै मागता.
आहे देवा, हेची देवा, हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत.
ओ हेची देवा, हेची देवा, हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत.
चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित.
ओ चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित.
हो आ, आ, हो आ, हो हे आ हो आ. चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित.
ओ चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित.
वास द्यावा, वास द्यावा, वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा.
वास द्यावा, वास द्यावा.
वास द्यावा
पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा.
हेची देवा पै मागत, हो हेची देवा पै मागत, चरण सेवा खंडित, चरण सेवा खंडित.
हेची देवा
हेची देवा पै हो हेची देवा पै मागत चरण सेवा ओ चरण सेवा
नामदेवराय म्हणतात, हेची देवा पै मागत चरण सेवा खंडित, वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासात. हे पांडुरंगा पंढरीनाथा, देणं आहे तुम्हाला तर हेच द्या, तुमची सेवा मला जन्ममरणापर्यंत घडू द्या आणि माझे शतकोटी अभंग या ठिकाणी पुनर्रचित करायचे आहे, ते मला करण्याचं योग सामर्थ्य तुम्ही अंतःकरणात धारून प्रगट करा. आणि म्हणून पंढरीनाथांनी सांगितलं, नामदेवा तुमची परिस्थिती जाऊ द्या, तुम्ही माझ्या दरबारात आहे, तुम्ही माझ्या सेवेत आहे, तुम्ही काय मागता? तुम्ही धन दौलत शौर्य ऐश्वर्य जमीन जुमला गाडी घोडी बंगला मागा, की दुसरं काय मागता? महाराज म्हणतात, मी तर एक सामान्य कुळातला आहे, पण ज्या बौद्ध धर्मात जन्माला आलेले चोखोबाराय आहे त्यांनी काय मागितलं? त्यांची तर दोन गावची जहागीरदारी होती, एक देऊळगाव राजा आणि एक मेखरगावचं लोणार. आणि म्हणून सिंदखेड राजात जन्माला आलेले, ज्या ठिकाणी हरिभक्तपरायण पुरुषोत्तम दादा पाटील यांनी चोखोबारायाचं मंदिर बांधलं गेल्या 2 वर्षापासून, आणि त्यांचं गाव आडगाव राजा, त्या आडगाव राजाच्या जवळ मेहुणा राजा चोखोबारायाचं गाव आहे. आणि म्हणून नामदेवराय म्हणतात, चोखोबाराय त्या हरिजन धर्मात जन्माला आले, त्यांनी तुझ्याकडं तीच मागणी केली. इतकं वैभव असून, इतकी संपत्ती असून त्यांनी दुसरं काही न मागता तुमची जन्मोजन्मी सेवा मागितली. आणि म्हणून नामदेवाला पांडुरंग परमात्मा म्हणतात, अरे नामदेवा, जातीचा विषय नाही, समसमान जाती या ठिकाणी एक होती, वैष्णव कुळ धर्मपंथी नाचुनिया. आणि म्हणून कोण्याही जातीतला कोण्याही धर्मातला भक्त असला तो वैष्णव आहे आणि वैष्णवांना जात नसते, आणि म्हणून जातीचा हा विषय नाही. पण त्यांची ती जहागीरदारी, त्यांची इस्टेट, त्यांची ती कर्तबगारी पाहून आज रोजी तो भक्तीला विकलेला गेलेला आहे. आणि म्हणून असं चोखोबारायाचं या ठिकाणी एक संग्रह त्या ठिकाणी नामदेवरायांनी सांगितला. ज्यावेळेस चोखोबा महाराज पंढरीश पांडुरंगाची सेवा करायचे आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी पांडुरंगांनी त्या बडव्यांनी त्यांना काम लावून दिलं होतं की हे चोखोबाराय, तुम्ही पांडुरंगाच्या भक्तीस विकलेले आहे, तुम्ही आत यायचं तुम्हाला प्रवेश निषिद्ध आहे, तुम्ही बाहेर त्या ठिकाणी चंद्रभागेच्या स्नान करून त्या ठिकाणी काय जे विधी आहे तुम्हाला त्या ठिकाणी कणिक जी आहे कोरडी सीधा ती घरी घेऊन जाऊन तुम्ही ती खाऊन तुमचा उदरनिर्वाह करून इथे सेवेसाठी यायचं आहे. आणि म्हणून नामदेवरायाला त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली. नामदेवराय संत चोखा महाराज, बंका, चोखा, यंका, हरिदास महाराज असे सर्वांचं त्या ठिकाणी गुह्य ज्ञान बसलं. आणि हे गुह्य ज्ञान गोरव कुंभाराला तेर ढोकी त्या ठिकाणी गोरोबा कुंभाराला कळालं की संत संमेलनाची त्या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि आपल्याला त्यांनी बोलवलेलं आहे. आणि म्हणून गोरोबा काका दरकोस दर मुक्काम करीत पंढरपुरात हजर झाले. गोरोबा काकाने सांगितलं, बोला नामदेवा काय आहे? नामदेव सांगतात, महाराज या ठिकाणी भक्ती कोणाची श्रेष्ठ आहे आणि या भक्तीला कोण विकू जाऊ शकतं आणि पंढरीश परमात्मा कोणाच्या ताब्यात येऊ शकतं ते तेवढं सांगा. गोरा कुंभार सांगतात की बाप्पा मी तर याच्यात फार माझं ज्ञान एवढं नाही, मी अग्रगण्य नाही, आणि म्हणून तुम्ही ज्ञानोबा रायाला याची सूची द्या, कारण साक्षात ज्ञान आहे. ज्ञानोबा म्हणजे ज्ञान आहे. श्री संत सावता महाराजला तुम्ही या ठिकाणी पत्र द्या, सावता महाराज अरण भेंडवून येतील. मुक्ताबाईला अशा प्रकारे सूचना द्या, मुक्ताबाई आळंदीतून येतील. सकल संत मंडळी त्या ठिकाणी जमा होतील आणि पांडुरंगाच्या कृपेने आपण त्या ठिकाणी संत संमेलन घेऊन विचारू भक्ती कशी श्रेष्ठ आहे आणि कशी काय करायची. आणि म्हणून त्या ठिकाणी अशी अधिष्ठ चर्चा घेण्यात आली. सकल संत मंडळी त्या ठिकाणी हजर झाले आणि नामदेवरायाला त्यांनी त्यांच्या पुढे उभे केलं. नामदेवा तुम्ही पांडुरंगाच्या जवळ आहेत, चरणाशी आहेत, सांगा तुमचा काय निश्चय आहे, काय दृढ विश्वास आहे. आणि म्हणून नामदेवराय त्या ठिकाणी हतबल झाले. सांगितलं, हे पांडुरंग पंढरीनाथा, मी तर तुम्हाला गुरु केलेला आहे, तुम्ही माझे अधिष्ठ दैवत आहे, सर्वस्व तुम्ही आहे, माझी माता तुम्ही आहे, पिता तुम्ही आहे, आणि याच्यातून मला कसं उत्तरायी व्हायचं, कशी भक्ती माझ्या अंगीकृत करायची, याचं तुम्ही मला गुह्य ज्ञान द्या. आणि म्हणून त्या तेर ढोकीचे श्री संत गोरोबा काका ज्या वेळेस महाराष्ट्र भ्रमण करतात आणि सकल संतांना घेऊन जातात आणि त्या अशा प्रकारे चंद्रभागेच्या स्थिरावर बसतात आणि एकमेकांना अनुग्रह देतात. आणि त्या ठिकाणी चिमुकली मुक्ताबाई 4 वर्षाची आदिशक्ती जगत्रजननी आपण ज्यांच्या मुक्ताबाईच्या छत्रछायाखाली आहे आणि मुक्ताबाईची कृपा आपल्या सकल या महाराष्ट्रावर आहे, अशी मुक्ताबाई त्या ठिकाणी जाते. ज्ञानानं खूप मोठे आहे, वयानं लहान आहे, पण ज्ञानानं खूप मोठे आहे. ज्यावेळेस मधुकरी मागत असताना आळंदीत जो अत्याचार ज्ञानोबावर घडला, झोळीत भीक न टाकता, पीठ न टाकता, भाकर न टाकता त्या ठिकाणी ज्ञानोबाच्या झोळीत विष्ठा माती वगैरे टाकण्यात आली. ज्ञानोबाला त्रास झाला. ज्यावेळेस ज्ञानोबा सिद्धबेटात कुटिया लावून बसले तर तातीची मुक्ताईनं 86 अभंग लिहिलेले आहे. असं वर्णन त्या आदिशक्ती मुक्ताईचं आहे. आणि म्हणून मुक्ताबाई त्या ठिकाणी जातात. मुक्ताबाई विचारतात, मुक्ताबाईचा आधार.